पण मी तुम्हाला सांगते, हा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महागाई सगळ्यात जास्त, या देशात महागाई महाराष्ट्रात, बेरोजगारी महाराष्ट्रात आणि भ्रष्टाचार पण तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातच झालेला आहे. दुर्दैव आहे. आणि आपल्याला मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवायचं की महाराष्ट्रात भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल ते मी करायला माझी तयारी. मी का त्यांच्या विरोधात बोलू शकते? कारण का माझ्या नाही ना यांच्यासारख्या भानगड्या. आता मी भाषण केलं, माझ्या नवऱ्याला पाठवली इन्कम टॅक्स नोटीस, पाठवा, काय होतं, लढलेंगे, काय करून करून काय त्रास देतील हो. आणि डरना मना आहे, ज्याला कर नाही त्याला डर कशाचा. आणि माझ्या नवऱ्याला सवय झाली आहे त्या नोटीसची. मी भाषणातला जरा वाढवला इथून जोर की नोटीस येते, की तो उत्तर देतो, मग थोडे दिवस गप, परत धार वाढली की परत नोटीस. आता बातम्या लागल्यात सगळीकडे, मला नवऱ्याचा मेसेज आलाय मगाशी, आता धार वाढली तर दिवसाला नोटीस येईल. म्हटलं नव्वद दिवस सहन कर बाबा. आता बायकोला बत्तीस वर्ष सहन केलेस, नव्वद दिवस क्या चीज आहे. कारण का आता इलेक्शन दिवाळीच्या आधी झालं तर पंच्याहत्तर दिवस आणि दिवाळी नंतर झालं तर नव्वद दिवस. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, पुढचे फक्त नव्वद दिवस मी काही मागत नाहीये तुमच्याकडे. एक बहीण म्हणून पदरात फक्त नव्वद दिवस टाका, एवढंच मागते, बाकी काही नको.